कोल्हापूर, जिथे पाहुणचार तांबड्या पांढऱ्या रश्श्याने होतो आणि राजकारण थेट आरपार असतंय. कोल्हापूरच्या राजकारणाबद्दल एक गोष्ट नेहमी म्हटली जाते, इथं माणूस बघून मतदान होतं, चिन्ह बघून नाही. आणि ही गोष्ट दोन हजार सव्वीसच्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निकालाने पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. एका बाजूला सत्तेचा महामेरू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर आणि आमदार अमल महाडिक. म्हणजे थोडक्यात काय तर अख्खी महायुतीची फौज. त्यांच्याकडे सत्ता, पैसा, यंत्रणा आणि दिग्गज नेत्यांची फौज. आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला फक्त एक माणूस, सतेज उर्फ बंटी पाटील. निकालाने महायुतीला काठावरचं बहुमत दिलं असेल, कोल्हापुरात कमळ फुलला असेल, पण या लढाईचा खरा मॅन ऑफ the match जर कोणी असेल तर ते सतेज पाटील आहे. एक्क्याऐंशी पैकी तब्बल चौतीस जागा जिंकून काँग्रेसला कोल्हापुरात नंबर वन पक्ष बनवणं आणि तेही एकट्याच्या जीवावर, हे साधं काम नाहीये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूरच्या या हाय व्होल्टेज ड्रामाचं पोस्टमॉर्टम करणार आहोत. कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या टॅगलाईनने महायुतीला घाम का फोडला? कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या टॅगलाईनने महायुतीला घाम का फोडला? एकट्या सतेज पाटलांनी अख्ख्या सरकारला जेरीस का आणलं? आणि अवघ्या सहा जागांनी सतेज पाटलांची सत्ता कशी हुकली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. विषय कोल्हापूरचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी लीलाधर, तुम्ही पाहताय Thodkyaat. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक तब्बल अकरा वर्षांनी झाली. दोन हजार पंधरा नंतर थेट दोन हजार सव्वीस मध्ये. या अकरा वर्षात पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं. राज्यात समीकरणं बदलत होती, मित्र शत्रू झाले होते आणि शत्रू मित्र झाले होते. पण कोल्हापुरात एक गोष्ट कायम होती, सतेज पाटील विरुद्ध महाडिक मुश्रीफ गट. यावेळी लढत साधी नव्हती. सतेज पाटील एकटे होते, हो, त्यांच्यासोबत ठाकरे गट होते, पण ठाकरे गटाला फक्त एक जागा मिळाली होती. त्यामुळे ही लढाई अक्षरशः सतेज पाटील विरुद्ध महायुती अशीच होती. महायुतीकडे चंद्रकांत दादांपासून ते हसन मुश्रीफांपर्यंत सर्व मातब्बर नेते एकत्र आले होते. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापुरात प्रचाराला आले. त्यांनी मिसळ पे चर्चा केली, एकनाथ शिंदेंनी सभा घेतल्या, सत्तेची सर्व रसद पुरवली गेली. पण सतेज पाटलांनी काय केलं? त्यांनी कोल्हापूरकरांच्या नब्जवर बोट ठेवलं. त्यांनी कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं हे आपलातून कॅम्पेन राबवलं. त्यांनी एसी रूममध्ये बसून रणनीती नाही आखली, तर ते भर उन्हात रस्त्यावर उतरले, गल्लीबोळात फिरले आणि याचा परिणाम काँग्रेसचे चौतीस नगरसेवक निवडून आले. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे सत्तावीस नगरसेवक होते, यावेळी आकडा पस्तीसच्या घरात गेला. सतेज पाटील हसत म्हणाले, महायुतीचे सगळे एकत्र लढले, मी मात्र एकटा लढलो, यात फरक आहे. पाच नगरसेवक आमचे आले असते तर आम्ही जिंकलो असतो. हे वाक्य त्यांच्या आत्मविश्वासाची साक्ष देतं.
एकट्या माणसाने बलाढ्य महायुतीला विजयासाठी शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करायला लावला, हेच त्यांचं खरं यश आहे. आता जरा आकड्यांकडे बघूया. कोल्हापूर महानगरपालिकेत एकूण एक्क्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एक्केचाळीसचा जादुई आकडा लागतो. भाजपला मिळाला सव्वीस जागा, शिंदे सेनेला पंधरा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त चार जागा आणि एकट्या काँग्रेसला मिळाल्या चौतीस जागा. महायुतीची बेरीज केली तर ती पंचेचाळीस होते, म्हणजे बहुमताचा आकडा त्यांनी पार केलाय. पण गंमत बघा, महायुतीतल्या तीनही पक्षांच्या जागांची बेरीज करूनही काँग्रेसच्या चौतीस जागांच्या आकड्याला एकही पक्ष वैयक्तिकरित्या टच करू शकला नाहीये. काँग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरलाय. सतेज पाटलांच्या हातातून सत्ता का गेली? फक्त ती सहा जागांमुळे. ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळालं असतं किंवा काँग्रेसच्या थोड्या जागा आणखी वाढल्या असत्या तर आज सतेज पाटील किंग मेकर ठरले असते. कोल्हापूरच्या राजकारणात काटा काढणे हा प्रकार खूप फेमस आहे. या निवडणुकीतही काही काटे निघाले आणि काही रुतले. सर्वात मोठी आणि चर्चेतली लढत होती प्रभाग क्रमांक नऊची. इथे सतेज पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, कारण त्यांचे कट्टर विरोधक शारंगधर देशमुख हे शिंदे गटाकडून रिंगणात होते. सतेज पाटलांनी राहुल माने यांना ताकद दिली होती, पण शारंगधर देशमुख यांनी ही जागा जिंकून सतेज पाटलांना जोरका झटका दिला. दुसरीकडे कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे चिरंजीव ऋतुराज क्षीरसागर हे प्रभाग सात ड मधून उभे होते. त्यांच्या विरोधात अपक्ष विजय साळोखे होते. ही लढत आमदार पुत्र विरुद्ध सामान्य कार्यकर्ता अशी झाली. अख्खं राज्य या लढतीकडे बघत होतं, पण अखेर ऋतुराज क्षीरसागर यांनी बाजी मारली आणि वडिलांचा गड राखला. महायुती जिंकली, पण त्यांच्यात ऑल is वेल होतं का? अजिबात नाही. अनेक प्रभागांमध्ये समन्वय साधला नव्हता. एका प्रभागात चार उमेदवार द्यायचे होते, तिथे महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षांची वेगवेगळी चिन्ह होती. भाजपचं कमळ, शिंदेंचा धनुष्यबाण आणि अजितदादांचं घड्याळ होतं. यामुळे मतदार गोंधळले. वरिष्ठ नेत्यांना हे नियोजन व्यवस्थित करता आलं नाही असं जाणकार सांगतात. जर त्यांनी व्यवस्थित फिल्डिंग लावली असती तर कदाचित महायुतीचा आकडा साठच्या वर गेला असता. तरीही महायुती जिंकली याचं श्रेय तीन गोष्टींना जातं. एकनाथ शिंदे गटाने जिंकलेल्या पंधरा जागा, राज्य सरकारची लाडकी बहीण आणि इतर योजना, गेल्या दोन तीन वर्षात कोल्हापुरात झालेली विकास कामं. अख्ख्या महाराष्ट्रात जिथे जिथे महानगरपालिकांचे निकाल लागले तिथे तिथे काँग्रेसची पिछेहाट झाली, पण कोल्हापूर त्याला अपवाद ठरलाय. सतेज पाटलांनी कोल्हापुरात काँग्रेसचा गड फक्त वाचवला नाही तर तो अजून भक्कम केलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पाटी कोरी राहिली. ठाकरे गट फक्त एक जागेवर थांबला, पण काँग्रेसने चौतीस जागा जिंकून दाखवलं की योग्य नेतृत्व असेल तर पक्ष जिवंत राहतो. शेवटी या निवडणुकीने काय सांगितलं? सतेज पाटील हरले असतील पण ते जिंकलेत, कारण त्यांनी एकट्याच्या हिमतीवर अख्ख्या महायुतीला घाम फोडला. महायुतीला सत्ता मिळाली पण ती काठावरची आहे. जनतेने त्यांना पूर्णपणे डोक्यावर घेतलं नाहीये हे आकडे सांगतात. भाजपच्या जागा कमी झाल्या आहेत आणि अजितदादांच्या गटाला मोठा फटका बसलाय.
कोल्हापूरकरांनी नेहमीप्रमाणे समतोल साधलाय. सत्तेच्या चाव्या महायुतीला दिल्या, पण लगाम सतेज पाटलांच्या हातात ठेवलाय. आता महानगरपालिकेत सत्ताधाऱ्यांना प्रत्येक ठरावावर सतेज पाटलांच्या चौतीस नगरसेवकांचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे ही पाच वर्ष कोल्हापूर महानगरपालिकेत दंगल होणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, सतेज पाटील एकटे पडले नसते आणि महाविकास आघाडीने एकत्र ताकद लावली असती तर कोल्हापूरचा निकाल वेगळा असता का? आणि कोल्हापुरात कमळ फुललं असलं तरी काँग्रेस का भारी पडली? तुमची मतं खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कोल्हापूरच्या राजकारणावर तुमचं मत काय आहे हे वाचायला आम्हाला खूप आवडेल. कडक राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या Thodkyaat चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.